त्यांना सांगितलं याची नाचून नाचून मोडलेली आहे. म्हणजे जिथं तुम्हाला सांगतो ढोलकं वाजलं तिथं हे माणूस नाचल्याशिवाय माझं राहणार नाही. त्याच्यामुळे या माणसाची नाचून नाचून तब्येत मोडली. म्हणून बांधवांनो, आज आपल्या समोर सरकार आहे, यायचं सोडून द्या, यांचं काय होणार आहे उद्या करणारच आहे. नाही तर माधवराव पाटील आणि माधवराव पाटलाचे कार्यकर्ते एवढे काही खुश होते की सुभाष वानखेडेनं फॉर्म टाकलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सुभाष वानखेडे हे मागे घेणार नाहीत असा आनंद होता त्यांना. आणि ज्या दिवशी मी फॉर्म विड्रॉल केला, थंडे घर बसले तुम्ही. म्हणलं आता हिवशी झाली, किती भ्रष्टाचार. माधवराव पाटलाला तर मतदान मागण्याचा या ठिकाणी अधिकार नाही. याच सभेमध्ये माधवराव पाटलांना तुम्हाला आठवत नसेल तरी तुम्हाला मी सांगतो, मला आठवते, माधवराव पाटलांना शब्द दिला होता की हा तालुका आम्ही भ्रष्टाचार मुक्त करू, बरोबर आहे. हिमायतनगर शहराचा आणि तालुक्याचा सर्वांगीण विकास करू, बरोबर आहे. या तालुक्यात चालणारा मटका आणि मटक्याच्या अड्डे आम्ही पूर्ण बंद करू. या तालुक्यात चालणारा जुळता काही जुगार असेल हे पूर्ण जुगार आम्ही या ठिकाणी बंद करू. या तालुक्यामध्ये रफिक भाईच्या घरामध्ये टरकांशी येणारा गुटखा असेल हा गुटखा सुद्धा आम्ही या ठिकाणी बंद करू. म्हणजे एकंदरीत ही परिस्थिती माधवराव पाटील सांगायची, इमानदारीनं सांगायचं की माधवराव पाटलांना असा कुठला निर्णय घेतला, एवढे त्यांनी वादा केला, एवढे आश्वासन, एवढं वचन दिलं, या वचनातून पूर्तता कोणी केली? एक नाही. हे सुभाष वानखेडे सांगते, पंधरा वर्षे आमदार होतो, ह्या तालुक्यामध्ये मटका चालू देणार नाही म्हणणारा हा सुभाष वानखेडे नटका चालू दिलाच नाही. लक्षात ठेवा, का मला पैसे मिळत नव्हते का? हे सुभाष वानखेडे या तालुक्यातल्या ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये तालुक्यातला कुठलंही कुटुंब बर्बाद होणार नाही, कुठल्याही मुलाबाळाची मुलं बाळ देशोधडीला लागणार नाहीत, कुठल्याही घरामध्ये तुम्हाला झगडे होणार नाहीत, काय कुठल्याही माय बापाला फाशी घ्यायची वेळ तुम्हाला या ठिकाणी येणार नाही. या तालुक्यामधला जुगाराचे अड्डे बंद केल्याशिवाय राहणार नाही असं म्हणणारा कोण होता? ते फक्त सुभाष वानखेडे होता. पंधरा वर्षे तुम्हाला सांगतो बंद केले. आता मला एक सांगा, माधवरावला मतदान मागण्याचा काय अधिकार आहे हो?